मातृभाषेतून दर्जेदार शिक्षण देणारी रायगड जिल्हा परिषद शाळा सुतारवाडी वीर. एकाच छताखाली अनेक बाबींचा विकास घडवून आणणाऱ्या शाळेची वैशिष्ट्ये. शाळेत ई लर्निंगची सोय, सर्वांना मोफत पाठ्यपुस्तके, तज्ज्ञ अनुभवी शिक्षक वर्ग, प्रत्येक विषयाची उत्कृष्ट तयारी, मोफत गणवेश, दर्जेदार मध्यान्ह भोजन, शिस्तीसह हसत खेळत शिक्षण, शिष्यवृत्तीत यशाची उत्तुंग कामगिरी, नवोदयमध्ये हमखास यश, सर्व शालेय स्पर्धेत सहभाग, बौद्धिक विकासासोबत शारीरिक व मानसिक विकास, स्वसंरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण, लाठी काठी प्रशिक्षण, मराठी, हिंदी, इंग्रजी विषयांवर प्रभुत्व, सर्वांगीण विकास. शालेय अभ्यासक्रमासह सर्व स्पर्धा परीक्षेची परिपूर्ण तयारी करून घेणारी आपली रायगड जिल्हा परिषद शाळा सुतारवाडी.